नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज आणि आज आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवशी तुम्हाला कोणते चालू घडामोडीच्या न्यूज ज्या आहेत त्या वाचायच्या आहेत, तर त्याच्या संदर्भातील आपली टार्गेट सिरीज जी आहे ती एक ऑगस्टपासून आपण सुरू केलेली आहे. जर याच्या आधीचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच बघून घ्या. एक एक महिना आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे जर तुम्ही कंबाईन दोन हजार चोवीसची परीक्षा देणार असाल तर. ही टार्गेट सिरीज कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी आहे दोन हजार चोवीससाठी, ठीक आहे. जर तुम्ही देणार असाल तर निश्चितपणे व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर आता या व्हिडिओसाठी आपण टार्गेटचं जे ठेवलेलं आहे लाईक्सचं उद्दिष्ट, ते पन्नास लाईक्स कमीत कमी या व्हिडिओला यावेत. फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा, कारण वेळ अतिशय कमी उरलेला आहे. तर चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी बघा, एक ऑगस्टपासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हा कालावधी आहे. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या संपवायच्या आहेत. यासाठी संदर्भ आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा आणि परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंतचे तुमच्याकडे मॅगझिन असणे गरजेचे आहेत परिक्रमाचे, आणि जी के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. ह्या जी के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तिथून जाऊन तुम्ही ह्या नक्कीच पी डी एफ घ्या. जी के टुडे हा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे चालू घडामोडीसाठी कंबाईनच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. दररोज तुम्हाला एक ते दीड तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी टाइम द्यायचा म्हणजे द्यायचाच आहे, ठीक आहे. आणि काही कालावधीसाठी तुम्हाला हा वेळ वाढवावा सुद्धा लागू शकतो, कारण आपल्याला दीड वर्षाचे current affairs कंबाईनच्या परीक्षेसाठी वाचून जाणं आपल्याला गरजेचे आहेत. तर बघा, सिम्प्लिफाईडचा आता अंक तुम्हाला बत्तीसवा घ्यायचा आहे, सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा, आणि आजपासून आपण चालू करतोय आंतरराष्ट्रीय घडामोडी. याच्या आधी आपण सिम्प्लिफाईडमधून राष्ट्रीय घडामोडी क्लिअर केले आणि राजकीय आणि घटनात्मक घडामोडी ज्या आहेत ह्या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून क्लिअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते दोन्ही सुद्धा चॅप्टर संपलेले आहेत. आता तिसरा चॅप्टर आपण सुरू करतोय ज्याचं नाव आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी. तर आज तुम्हाला काय वाचायचं आहे बघा, सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून डब्ल्यू टी ओ मंत्रिस्तरीय परिषद, पनामा I S एचा सत्त्याण्णवा सदस्य, E C O W A S गट, A I T I G A संयुक्त समितीची बैठक, स्वीडन नाटोचा बावीसवा सदस्य, ब्रिक्समध्ये पाच नवीन सदस्य, नाम शिखर परिषद दोन हजार चोवीस, पंचेश्वर बहुउद्देशीय ऊर्जा प्रकल्प, Quad think tank forum, G I D H उपक्रमाचा शुभारंभ, हिंसा आणि छळवणूक करार दोन हजार एकोणीस, भारत रशिया आण्विक सहकार्य करार, दुबईमध्ये भारत मार्टची पायाभरणी, अबुधाबी येथील मंदिराचे लोकार्पण. तर हे जे काही पॉईंट्स आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून हे व्यवस्थितरित्या वाचून घ्या, याचा स्क्रीनशॉट करून घ्या, किंवा जर तुमच्या पुस्तकामध्ये असेल तुमच्याकडे पुस्तक तर त्याचं नोट डाऊन करत चला आणि वाचल्यानंतर इथे कॉलम एक बनवून घ्या की बाबा हे मी रीड केलेलं आहे की नाही. रीड केलं असेल तर फक्त असे टिकमार्क करत चला त्याला, जर तुम्ही वाचलेलं असेल तर, म्हणजे त्याची उजळणी टाकायला तुम्हाला नेक्स्ट टाइमला बरं पडेल की एकदा आपण हे वाचलेलं आहे तरी सुद्धा तुमच्या गोष्टी लक्षामध्ये राहू शकतात.
त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं आहे जून दोन हजार चोवीसचं. ओके, जून दोन हजार चोवीसचं मासिक घ्यायचं आहे. त्याच्यामधून राजकीय आणि घटनात्मक घडामोडी आपल्या चालू आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाकडून कायद्याचे राज्य संकल्पनेवरती भर. हे राजकीय आणि घटनात्मक घडामोडी ॲट अ ग्लॅन्स हे शेवटी असतं सगळ्यात, तर हे व्यवस्थित वाचून घ्या. नाविन्यपूर्ण three D printed dummy ballot युनिटचं अनावरण, राजकीय पक्षांचे स्टार प्रचारक, शॅम्पेन जमातीने पहिल्यांदाच मतदानास हक्क बजावला, C P G R A M एसचा सन्मान, न्यूज क्लिकचे संपादक प्रबीर पुरकायस्थ यांना दिलासा, भारतातील पहिले संविधान उद्यान, ज्येष्ठ पत्रकार विनय वीर यांचे निधन, सर्वोच्च न्यायालय वकिलांना व्हॉट्सअपद्वारे माहिती पाठवणार. तर हे काही राजकीय आणि घटनात्मक ॲट अ ग्लान्स एकदम शॉर्टमध्ये पॉईंट्स दिलेले असतात, तर हे एकदा वाचून घ्यायचे तुम्हाला जून दोन हजार चोवीसच्या परिक्रमाच्या मासिकातून. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक जुलै दोन हजार चोवीसचं घ्या आणि याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचे आहेत बघा. अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन पण हेमंत सोरेन यांना नाही. आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंध कायदा दोन हजार दोन, Prevention of Money Laundering Act P M L A दोन हजार दोन, संयुक्त संसदीय समिती जे पी सी स्थापनेची मागणी, कलकत्ता उच्च न्यायालयाद्वारे मुस्लिमांसाठीचे ओबीसी आरक्षण रद्द, गांधी चित्रपटापूर्वी महात्मा गांधी जगासाठी अज्ञात, व्यक्तिमत्व हक्काबाबतचे स्कारलेट जोहान्सन विरुद्ध ओपन ए आय प्रकरण आणि एक्झिट पोल हे जे महत्वाचे मोठे हे विश्लेषण केलेलं असतं त्याचं डिटेलमध्ये, तर हे पॉईंट्स तुम्हाला वाचायचे आहेत. आणि हे राजकीय आणि घटनात्मक ॲट अ ग्लान्स हे जून दोन हजार चोवीसच्या परिक्रमाचं मॅगझिनमधून तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जी के टुडेचे पीडीएफ जे आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या, यामधून तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत. रोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचा, त्याचं विश्लेषण व्यवस्थित वाचून घ्या. तर ह्या पीडीएफ तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनपिन केलेल्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. नक्कीच तुम्ही पीडीएफ घेत चला, फार महत्त्वाचा सोर्स आहे जीके टुडेच्या पीडीएफसाठी. ज्यांना कोणाला रिस्क घ्यायची नाही, करंट अफेअर्समध्ये चांगला स्कोअर करायचा आहे, त्यांनी निश्चितपणे जीके टुडेच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्यामधून प्रश्न उत्तर वाचणं सुद्धा गरजेचं आहे. जवळपास चार हजार प्रश्न प्लस प्रश्न जे आहेत ते दीड वर्षाचे तुम्हाला वाचून जावे लागतील जीके टुडेच्या पीडीएफच्या माध्यमातून, ज्या की मराठीमध्ये अवेलेबल आहेत. त्या, त्यासाठी तुम्ही नक्कीच पीडीएफ घ्या, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.